प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
नऊ ऑगस्ट क्रांती दिनी जागतिक आदिवासी दिन साजरा करताना दरवर्षीप्रमाणे आदिवासी संघर्ष समिती रायगड ठाणा असंघटित कामगार संघतर्फे ramwadi लाडिवली पनवेल तालुका येथील आदिवासी वाडीत जागतिक आदिवासी दिन नृत्यकला सांस्कृतिक परिधान करून विविध उपक्रम राबवत साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजक समाजसेवक उद्योजक आदिवासी समाजाचे कैवारी विलास गरत यांनी आपल्या संघटनेच्या वतीने दिमाखात केले. ग्रुप ग्रामपंचायत गुळसुंदे सरपंच मीनाक्षीताई पाटील, ज्येष्ठ समाजसेवक मधुकर थोरात, प्रकाश चव्हाण, हरिश्चंद्र वाघमारे, रामकृष्ण कातकरी, विष्णू वाघे, मधुकर वाघे, किशोर वाघे, रुक्मणी जाधव, वामन मुखणे, सुरेश वाघमारे, एकनाथ वाघे, बेबी पवार, मनीषा वाघे व अन्य लाडिवली व नांदगाव ग्रामस्थ कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वागत करा. शाबास, शाबास. क्या बात आहे. हे आमचे येणारे बिरसा मुंडा आहेत जे अन्यायाच्या विरोधात बंड करतील आणि म्हणून त्यांचं स्वागत आमचे विलास गरत साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, हुतात्मा नाग्या माधू कातकरीचा, हुतात्मा नाग्या माधू कातकरीचा, बिरसा मुंडांचा, बिरसा मुंडांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आपल्या आदिवाशांचं ब्रीद वाक्य आहे. आपण जेव्हा एकमेकाला भेटतो तेव्हा आपलं वाक्य आहे जय जोहार, जय जोहार. प्रत्येक जण अभिवादन करतात का नाही? त्या प्रकारचा आपला, ठीक आहे. आणि आज संपूर्ण जगामध्ये जागतिक आदिवासी दिन म्हणून आपण साजरा करण्यासाठी एकत्र जमलेले आहोत. हुतात्मा माधू कातकरी नाहीये, हे आहेत बिरसा मुंडा. कोण आहेत? बिरसा मुंडा. माझ्या बापाची मला माहिती नाही, मला दिल्या गेली नाही, जाणीव झाली नाही, बरोबर, आणि आम्हाला शाळेत शिकवलं नाही. यांचं नाव आहे बिरसा मुंडा. कुठले होते बिरसा मुंडा? झारखंड मधले. कुठले होते?
झारखंड मधले, पण संपूर्ण इंग्रजांसोबत लढाई लढताना शहीद झाले आणि या देशाला आझादी मिळवून देण्यासाठी त्यांनी संघर्ष केला. सगळे लोक समोर आले, पण आमचा आदिवासी समोर येऊ दिला नाही. नंतर साहित्यिकांनी शोधून आणलं बाहेर आणि म्हणून आम्हाला माहित झालं. नाग्या माधू कातकरी जंगल चिरनेरच्या जंगल सत्याग्रहामध्ये शहीद झाले, परंतु आम्हाला लपवून ठेवला गेला, आमचा इतिहास लिहिला गेला नाही. आणि म्हणून आपल्याला आज जागतिक आदिवासी दिन आपल्या याच्यासाठी साजरा करायचा आहे.
काही दिवसांनी तो सुद्धा आमचा मार्गाला लागेल, त्या प्रोसेसमध्ये आहेत ते. असं सरपंच पहिल्या वेळेस असा म्हणजे आम्हाला भेटलेला आहे की बाबा आमच्या आदिवासींसाठी काळ्या रात्रीच्या धावून येणारा सरपंच. आणि सरपंच होऊन गेलेले आहेत असे बोलतात ते ठीक आहे, आलो आलो पण ते येत नाही. आज बोलले तर ते दोन दिवसांनी.
साजरा केला होता. आपण दोन हजार तीन पासून या संघटनेला सुरुवात केली. लाडवलीमध्ये माझं मला तर दोन हजार आठ मध्ये आगमन झालेलं होतं. आणि ज्या पद्धतीनं आपण या संघटनेची वाटचाल केली, कारण आपण मोरपे ते करमिली ही शहाण्णव लाखाची लाईट काम केलं. कुठल्याही आमदाराची किंवा खासदाराची किंवा सरपंचाची आपल्याला गरज पडलेली नाहीये. हे संघर्ष समितीच्या माध्यमातून आपण केलेलं आहे. त्याच्यानंतर गारमाई भोंडापाडा फणसवाडी येथे पस्तीस लाखाचं काम केलं. कर्जत पलसदरी येथेही वाडीत लाईट टाकली. सिमरन मोटर्स पनवेल कर्नाटका इथे आदिवासींना आपण बत्तीस प्लॉटचं नियोजन होतं आपलं झोपडीवाल्या घरांचं, तर सोळा लोकांचं काम प्रलंबित आहे, सोळा लोकांना प्लॉट मिळवून दिले आपण. अशी आपण बरीचशी कामं या पनवेल विभागामध्ये केलेली आहेत. तेवीस वाड्यांना आपण रेशन कार्डचं वाटप करून दिलं. बरेचसे जाती दाखले लोकांना काढून दिले. एकही रुपया न घेता आपण ही कामं केलेली आहेत. आणि मी माझ्या कार्यकर्त्यांना पण सांगितलंय, कुणाकडून झेरॉक्सला रुपया पण घ्यायचा नाहीये. अशा पद्धतीने आपण ही कामं केलेली आहेत. तर हा आपल्या संघर्ष समितीचा मी थोडक्यात आढावा. या देशाचा मूळ मालक तीनशे चाळीस, तीनशे एकेचाळीस, तीनशे बेचाळीस या घटनेच्या कलमाप्रमाणे आपण या संघटनेद्वारे कामं करतो. आता नवीन जे काम प्रलंबित आहे आपलं सर्व्हिस रोडचं, ते म्हणतात मीनाताई पाटील साहेब मॅडम यांनी करून द्यावं. आणि अशाच प्रकारे जे जी कामं इथं राहिली असतील ती त्यांनी पुरी करावी, ही त्यांच्याकडून मी अशा.
येथे जमलेले व्यासपीठावरील प्रमुख पाहुणे, सर्व आदिवासी समाज, या सर्वांना आदिवासी दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपल्याकडे ज्या ज्या काही शासनाकडून आदिवासी समाजासाठी ज्या योजना राबवल्या जातात त्या योजना आपल्या ग्रामपंचायतीकडून तसेच आमच्याकडून व्यवस्थित पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आम्ही. त्यामुळे आपली आर्थिक स्थिती नक्कीच सुधारेल. आणि ग्रामपंचायतीकडून आणि आमच्या सरपंचांकडून जे काही मदत मदत असेल त्यासाठी आमचं नेहमी तुमच्यासाठी सहकार्य असेल. आणि आज आम्हाला आवर्जून या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी सर्वांची खूप मनापासून आभारी आहे.